नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत मोठा बदल झालेला आहे. नागरिकांचे इथे टेन्शन वाढलेलं आहे आणि काय बदल झालेला आहे हे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. लाडकी बहीण योजनेत मोठा बदल झालेला आहे. या महिलांना मिळणार लाभ. या योजनेसाठी कोण महिला पात्र ठरणार आहेत या नियमावली सरकारने जाहीर केली आहे. यातले काही नियम सरकारने शिथिल केले आहेत, त्यामुळे या योजनेचा आणखी काही महिलांना लाभ होणार आहे. राज्यातल्या महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिना 1,500 रुपये मिळणार आहेत. ही रक्कम थेट त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. या योजनेसाठी कोण महिला पात्र ठरणार आहेत या नियमावली सरकारने जाहीर केली आहे. यातले काही नियम सरकारने शिथिल केले आहेत, त्यामुळे या योजनेचा आणखी काही महिलांना लाभ होणार आहे. कोणता नियम शिथिल करण्यात आलेला आहे याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत दिली आहे. त्यानुसार महिलांच्या वयात शिथिलता आणण्यात आली आहे. शिवाय जमिनीबाबत अट वळवण्यात आली आहे. मग कोणत्या महिलांना लाभ मिळणार आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली आहे. ज्या महिलांचे वय 21 ते 60 वर्ष आहे त्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. विवाहित, विधवा, घटस्फोट, परित्यक्त आणि निर्धार महिला या योजनेसाठी पात्र आहेत. महिलांच्या कुटुंबाची वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावे. ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखांपर्यंत आहे त्याच महिलांना या योजनेचा लाभ होणार आहे. आधार लिंक असणाऱ्या खात्यात या योजनेचे अंतर्गत थेट 1,500 रुपये जमा होणार आहेत. आता यातील काही नियम शिथिल करण्यात आले आहेत. त्यानुसार पात्र महिलांच्या वयात शिथिलता आणण्यात आली आहे. ज्या महिलांचं वय 65 वर्ष आहे त्या महिलांना या योजनेचा लाभ होणार आहे. पहिल्यांदा वयाची अट ही 21 ते 60 वर्षापर्यंत होती. आता त्यात बदल करण्यात आला असून ज्या महिलांचे वय 21 ते 65 वर्षपर्यंत आहेत त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. शिवाय जमिनीची अट शिथिल करण्यात आली आहे. ज्या महिलांकडे किंवा त्यांच्या कुटुंबाकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल ती महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार होती. मात्र त्यातही आता बदल करण्यात आला आहे. जमिनीबाबत अट ही वळवण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेत करण्यात आलेल्या बदलची माहिती दिली. त्यानुसार आता 65 वर्ष वय असलेल्या महिलांना त्याचा फायदा होणार आहे. अर्ज करण्यासाठी गर्दी होत आहे याची दखल सरकारने घेतली असल्याचे ते म्हणाले. शिवाय वेळ निघून जाणार नाहीत याची काळजी सरकार घेईल. जर पैसे खात्यात जमा होण्यास वेळ लागला तर जुलै महिन्यापासून सर्व पैसे एकदम खात्यात जमा केले जाईल असेही त्यांनी स्पष्ट सांगितले आहे.
बहीण लाडकी Yojana महायुतीच्या भावांकडून बहिणींना दिले आहे. ज्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखपेक्षा जास्त असेल अशा कुटुंबांना महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. याशिवाय घरात कोणी टॅक्स भरत असेल, कुटुंबातील कोणताही व्यक्ती सरकारी नोकरी असेल किंवा निवृत्ती वेतन घेत असेल, ट्रॅक्टर सोडून घरात जर चार चाकी असेल तरीही ती अपात्र समजले जाईल. शिवाय ज्या कुटुंबातील व्यक्ती आजी माजी आमदार खासदार असेल तर त्या व्यक्तीही या योजनेसाठी अपात्र ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत, हे आम्हाला आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.